maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे खपवून घेतले जाणार नाही. पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांचा अवैध व्यावसायिकांना कडक इशारा. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशन हद्दीत मागील अनेक दिवसांपासून अवैध व्यवसाय चालू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होती. परंतु या अवैध व्यावसायिकांना व अवैध व्यवसाय करणाऱ्या नागरिकांना पोलीस निरीक्षकांनी कडक इशारा दिला असून यापुढे अवैध व्यवसाय सुरू असल्यास त्याविरोधात कडक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांनी अवैध व्यावसायिकांना दिलाय. तर परिसरात अवैध धंदे आढळल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती द्या असं आवाहनही पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांनी नागरिकांना केलंय. पाहूया सविस्तरपणे काय म्हणाले ते.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या तालुक्यामध्ये जे काही अवैध धंदे आहेत ते अवैध धंदे आताही कुठेतरी चालू आहेत, तर त्या संदर्भात आपण त्यांच्यावर काय कारवाई करू शकतो, आपण काय त्यांच्यावर असे म्हणजे नियोजन करून आपण त्याच्यावर लगाम लावू शकतो, काय सांगणार?
अवैध धंद्यावरती जसं आता काल परवाच आम्ही एक रेतीचा ट्रॅक्टर अवैधरित्या वाहतूक करत असताना मिळून आला, त्याच्यावरती चोरीचा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. पाठीमागे मागील महिन्यातसुद्धा एक रेतीच्या ट्रॅक्टरवरती कारवाई केलेली आहे. आता 2-4 दिवसांपूर्वी एकाच दिवशी आमच्या पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये 4 ठिकाणी दारूच्या रेड्स केलेले आहेत. सतत आम्ही जिथे जिथे आम्हाला बातम्या मिळतात, गोपनीय माहिती मिळते, त्या ठिकाणी आम्ही आमच्या संपूर्ण आमचा फोर्स वापरून आम्ही त्याचं उच्चाटन करण्यासाठी, नायनाट करण्यासाठी आपण कार्यवाही करत आहोत.
तर तुम्ही जे हे अवैध धंदे आहेत त्यांना नेमका एक पोलीस निरीक्षक म्हणून काय आवाहन करणार आहात?
पोलीस निरीक्षक म्हणून मी सगळे जनतेला आवाहन करेन की तुमच्याकडे तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या गावामध्ये किंवा मोहल्ल्यामध्ये किंवा वार्डामध्ये, गावामध्ये एखादी अवैध धंदा, अवैध दारू विक्री चालू असेल, अवैध कोणताही धंदा चालू असेल, अशा पद्धतीची माहिती जर तुम्हाला मिळाली तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती चांगल्या प्रकारची कारवाई करू आणि प्रतिबंधक कारवाईसुद्धा करू.
प्रतिनिधी साहिल रामटेके, गोंदिया.